हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे Dhanshree Ghanekar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा सेम आहे. थोडीशी नर्वस आहे मी, कारण माझा पहिला दिवस आहे आणि पहिला vlog. Hello, hi Milind. सिर्फ मिलिंद नहीं आ रहा है, बाकी मॉम आणि पप्पा आम्ही सगळे चाललेलो आहेत.
Long drive.
नाही, आंगणेवाडी. अशा प्रकारे आम्ही मिलिंदला बाय बोलून मुंबईपासून निघालेलो आहोत. मिलिंदनी आम्हाला ड्रॉप केलं आहे ठाणा स्टेशनला आणि माझे काका तिथून कुर्ल्यावरून एल टी टीवरून येणार आहेत आणि मी, पप्पा, मम्मी, काका आम्ही सर्व प्रवासाला निघालेलो आहेत. आई आंगणेवाडी, आई भराडी देवीच्या जत्रेसाठी. आणि खूप वेटिंगनंतर ट्रेन आलेली आहे आणि नंतर ट्रेनमध्ये ए वन फर्स्ट क्लासची बुकिंग असल्यामुळे मी खूप एक्सायटेड होती की त्यात काय काय मला बघायला मिळेल आणि कसा एक्सपिरियन्स असेल. पण पहिला ओव्हरऑल एक्सपिरियन्स माझा खूप छान होता. आणि त्यानंतर मी स्वतःचे थोडे काही फोटोज आणि शूट्स केले. त्यानंतर बेडशीट घेतली ज्यावर लिहिलेलं होतं ही बेडशीट आणि नॅपकिन्स वगैरे प्रोव्हाइड केलेली होती.
त्यानंतर मॉर्निंगला मी सहा वाजता उठली आणि विंडोमधून बाहेर लक्ष गेलं तर आमची गाडी थांबली होती कोणत्या तरी एका रत्नागिरीच्या अगोदर. तिथे काही माकडं इतक्या जोरात मुवेबल होत होते आणि इतके फास्ट मस्ती आणि खेळत होते ना, तर लिटरली मला इतकी मजा आली ते बघून सगळं की म्हणजे हे आपल्याला नॉर्मली कुठेही बघण्यासारखं किंवा एखाद्या पार्क, नॅशनल पार्कमध्ये सुद्धा असं काही बघण्यासारखं मिळणार नव्हतं. त्यासाठी इतकी मज्जा येत होती ना मला ते त्यांची मस्ती बघून मला ओरिओची आठवण आली. त्यानंतर आम्ही पंधरा ते वीस मिनटं एका बोगद्यातून ट्रॅव्हल केलं आणि त्या ट्रॅव्हलनंतर मी
त्यानंतर आम्ही उतरण्यासाठी रेडी होतो आणि पप्पा आणि काका वगैरे दोन्ही आमच्या कॅबिनमध्ये आले आणि आम्ही कणकवली स्टेशनपासून म्हणजे दहा पाच मिनटावरती होतो. उतरल्यावर आमची ट्रेन ॲक्च्युली साडेदहा वाजता स्टेशनला आली. त्यानंतर आमचा प्रवास भरपूर लांबचा होता.
मम्मा हाय करा,
नऊ तास सांगून ट्रेन थोडी लेटसुद्धा होती आणि स्लोसुद्धा होती.
पप्पा हाय करा.
तर स्पेशली माय ओपिनियन की स्पेशल ट्रेन आंगणेवाडी जत्रेसाठी ही ट्रेन प्रिफर न केलेली बेटर. ॲज I जर तुम्हाला दुसरी कोणती तुतारी किंवा व्यवस्थित दुसरी कोणतीही ट्रेन मिळत असेल तर ती करावी. आणि त्यानंतर इथून आम्ही आमच्या जलतरण हॉटेलसाठी निघालो. ऑटोवाल्यासोबत आम्ही थोडं बार्गेनिंग केल्यानंतर ऑटोवाल्या काकांनी आम्हाला सोडलं जलतरण हॉटेलमध्ये. हॉटेल जलतरण कणकवली स्टेशनपासून दोन किलोमीटर अंतरावर होतं आणि त्यांची सुविधा अत्यंत सुंदर आणि त्यांचे रूम्स वगैरे जसे फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि अतिशय त्यांची सर्विससुद्धा सुंदर होती. ब्रेकफास्ट वगैरे आंबोळी आणि चटणी जर घेणार तर बेस्ट आहे, कारण मालवणी ऑथेंटिक गोष्टी जर तुम्ही खाल मालवणमध्ये जाऊन तर त्याच तुमच्यासाठी बेटर असतील. आणि त्याचप्रमाणे हॉटेलची व्यवस्था वगैरे किंवा आपण म्हणू शकतो सर्व्हिसेस खूप अतिशय सुंदर होत्या. तर यात काही शंकाच नाही आपल्याला व्हिजिट करण्यात. मिलिंदचा कॉल आला होता. मिलिंदशी थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्यानंतर आम्हाला निघायचं होतं आमच्या आत्याच्या गावी. तर आम्ही पूर्ण प्रवास कसा केला ते जरा एक्सप्लेन केलं मी मिलिंदला आणि त्यानंतर थोडा ब्रेकफास्ट वगैरे ऑर्डर केल्यानंतर नंतर आम्हाला कणकवली स्टेशनमधून I mean Jaltarang हॉटेलमधून आम्हाला कांदळ गावाला सालकरवाडीसाठी निघायचं होतं. आणि इकडे मी खात होती पोहे. नंतर मला भूक लागली जोरात आणि मी सांगितलं आपल्याला जेवायला जायचं आहे. त्यानंतर पप्पांनी ऑर्डर केला त्यांचा आवडता बांगडा आणि मी सुद्धा फेवरेट आहे माझा बांगडा. आईनी केलं होतं चिकन थाळी आणि काकांनी खाल्ली व्हेज थाली.
ते कांदल गावाला
येताना केळी वगैरे घेऊया आपण खायला.
केळी घेऊया. हा, आणि इथे ना बाबा सगळ्यात चांगलं हे मिळतं फ्रुट्स, संत्री पण छान होती तिथे.
केळी हे मिळतं, घेऊया मग आपण.
हा, थोडं ना पोटाला जर असं काय चांगलं वाटेल.
कारण की रात्रीचं जेवण आता कधी करणार आणि झोपणार, त्यापेक्षा फ्रुट्स खाऊन झोपू.
आता आपण जेवायचं
ते फ्रुट्स खाऊन झोपून जाऊ.
जेवायचं.
मग मला ओरियाची आठवण येत होती तर व्हिडिओ कॉल करून मिलिंदने दाखवलं. आणि कणकवली ते कांदळगाव पन्नास किलोमीटर असल्याने झोपून उठून खाऊन पिऊन जरा गाडीमध्ये चाललेलं आमचं. नंतर आम्ही पोचलो आत्याच्या बनवत्या घरामध्ये. सध्या तिचं कन्स्ट्रक्शन चालू आहे घरामध्ये आणि ही तिची बॅक साईड एंट्री आहे आणि घराचं काम चालू आहे सध्या तरी.
हम्म. हे आत्याचं घर
आणि त्यानंतर
इन अ वर्किंग प्रोसेस.
पुन्हा आम्हाला हा ओटीपोटीचा कार्यक्रम करून नंतर आम्हाला पुन्हा कांदळगावावरून कणकवलीला निघायचं होतं आणि पुन्हा आम्हाला रात्री दोन वाजता आंगणेवाडीच्या जत्रेसाठी तयार होऊन निघायचं होतं, जेणेकरून आमचं हॉटेलचं कन्फर्मेशन नव्हतं, तर आम्ही पूर्ण लगेज घेऊन निघालेलो आहोत. नंतर आम्ही सकाळी तीन वाजता आम्ही आई
अशा प्रकारे जत्रा चालू झालेली आहे.
ते वेगवेगळे खायचे फरसाणपासून आपल्याला ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, अत्यंत सुंदर अशी हॉटेलची सोय सुविधा आणि टॉयलेट, वॉशरूम आणि पार्किंगची सुविधा व्यवस्थितपणे आपल्याला मिळाली.
सकाळचे चार वाजलेत.
आणि त्यानंतर आम्ही धावत पळत दर्शनासाठी निघून गेलो. आणि चालता चालता आम्हाला थोडं ओटीसाठी वेणी वगैरे घ्यायची होती, ते सगळं आम्ही घेऊन देवळात दर्शनासाठी निघालो. आणि माझे उदय काका तिथे मंदिराचे सदस्य होते, पण आमच्याकडे तिथे रेंज नसल्यामुळे रेंज नसल्यामुळे आम्ही कॉन्टॅक्ट करू नाही शकलो. पण काही वेळातच ते आम्हाला बाहेरच मिळाले. तर त्यानंतर आम्ही बाहेर भेटून आम्ही चहा आणि भजीचा आस्वाद घेत आम्ही आता तिथून निघणार आहोत.
त्याच्याकडूनच तर घेतलं सगळं आता ना.
आणि बाहेर काहीतरी स्नॅक्स वगैरे शॉपिंग केली भरपूर सारी. आणि त्यानंतर आम्ही काही फोटोज वगैरे काढले सुंदर सुंदर, आणि मंदिराच्या बाहेरचा पूर्ण बॅकग्राऊंड घेत व्हिडिओ काढत निघाली मी पुन्हा माझ्या कणकवलीच्या जलतरण हॉटेलसाठी. एक्सपेक्टेबल नव्हतं की आमचं दर्शन कमीत कमी दहा ते पंधरा मिनटात होईल, पण झाल्यामुळे आमची ट्रेन नेक्स्ट डे संध्याकाळी सात वाजताची होती. आणि त्याच्यामध्ये म्हणजे असं वाटलं की उगाच इतकी लेट ट्रेन घेतली असावी. तर त्यानंतर आम्ही काय करावं, तर त्यासाठी आम्ही हॉटेलवरती जाऊन, म्हणजे हॉटेल जलतरंगवाले इतके व्यवस्थित आणि चांगले होते, ज्याच्यामध्ये आम्ही जाऊन रिटर्न आम्ही त्यांच्याकडून की घेऊन, I mean checkout केल्यानंतर पुन्हा घेऊन आम्ही कीज पुन्हा झोपलो, रेस्ट घेतला थोडा.
खाणे का.
आणि त्यानंतर आम्ही मालवणच्या जत्रेसाठी म्हणजेच तारकर्ली आणि बाकीचे काही स्पॉट्स फिरण्यासाठी निघालो. त्यानंतर पहिला स्पॉट होता सिंधुदुर्ग किल्ला, जो अरेबियन समुद्रात बांधला गेला होता आणि त्याची काहीतरी व्हिजिटिंग चार्जेस वगैरे सुद्धा आहे. आणि जो बांधला गेला होता स छ छत्रपती शिवाजी महाराजांतर्फे सोळाशेमध्ये, आणि जो पूर्ण पाण्यामध्ये असलेला किल्ला आहे. आणि त्या ठिकाणी काही बोट्स वगैरे सुद्धा आहेत. आपण तिथून टुरिझम तिकीट्स घेऊन तिथे किल्ला व्हिजिटसुद्धा करू शकतो पाण्यामध्ये. आणि इथे काही राईड्स वगैरे. त्यानंतर आम्ही निघालो गणपतीच्या दर्शनासाठी, जेथे मी ऐकलं मूर्ती पूर्णपणे सोन्याची आहे आणि त्यात रिद्धी-सिद्धीसुद्धा आहेत.
जास्वंद एकच आहे.
आणि मोदक घेतला गणपती बाप्पासाठी प्रसाद. आमचो कोकणचो रुबाब भारी, आमच्या कोकणचो रुबाब भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी. या गणपती बाप्पाचं लोकेशन आहे मेधा धुरीवाडा मालवण आणि जय गणेश मंदिर या नावाने ओळखले जाते. कालनिर्णयाचे निर्माता ज्योतिषतज्ञ जयंतराव सालगावकर यांची यांनी
या मंदिराची स्थापना करून या मंदिराला पांढऱ्या आणि गोल्डन रंगामध्ये रंगवण्यात आले आहे आणि तिथे आठ प्रकारच्या वेगळ्या पोझिशनमध्ये असलेले गणपतींची मूर्ती येथे आपल्याला वेगवेगळ्या डायरेक्शनमध्ये बसवण्यात आलेली दिसण्यात येते. मंदिराच्या परिसरात असलेला एक डॉगी म्हणजे कुत्रा, कुत्री, तिला मोदक फार आवडत होता, तर मोदक खायला घालून नंतर आम्ही आमच्या पोटपूजेसाठी बांबू या रेस्टॉरंटला व्हिजिट करणार होतो.
नको. कैरीवाले मम्मा चिकू सी.
तर तिथे काही चिकूची आणि कैरीची झाडं होती, ती आम्ही बघून आम्हाला तोडण्याची इच्छा झाली, पण तसं काही पॉसिबल नाही आहे.
मी माझ्या मम्मीच्या गावाला गेलेली तर माझी आजी बोलली तोडू नका आमच्या घरातले चिकू.
मग आम्ही बांबू रेस्टॉरंटमध्ये खाण्यासाठी निघालो आणि तिथे जाऊन नंतर आम्हाला कळालं की तिथे कमीत कमी आमच्या अगोदर चार पाच लोकांची वेटिंग ऑलरेडी आहे.
मग त्यापासून तिला रोज आम्ही एकच चिकू तोडतो. हा.
त्यानंतर दहा पंधरा मिनटाच्या वेटिंगनंतर आम्हाला खाण्यास आम्ही सर्व प्रकारचं जे जे जेवण ज्याला पाहिजे होतं ते ऑर्डर केलं आणि मी ही इयरिंग विकत घेतली तिथून.
तुम्हाला जास्त
जेवण हे काकांनी व्हेज ऑर्डर केलं, मी तिसऱ्या खाल्लं. तिसऱ्या चांगलं होतं मालवणी पद्धतीमध्ये सुद्धा. पप्पांचा शनिवार असल्यामुळे त्यांनी व्हेज खाल्लं आणि त्यानंतर बांबूच्या बाहेर असलेलं एक हँडीक्राफ्ट असं शॉप होतं, ज्याच्यामध्ये इयरिंग्स वगैरे सुंदर सुंदर असं मिळत होतं.
मुंबईला पण मिळतं आजकाल सगळं. काय गरज आहे न्यायची इथे.
त्यातून मी ही एक इयरिंग विकत घेतली.
फ्रेंड्स आहे आणि हा माणूस आपला नेहमी
त्यानंतर आम्ही तारकर्ली बीचला निघालो. तिथे पोचल्यानंतर तारकर्ली स्कुबा डायव्हिंग आणि सी राईडसाठी भरपूर फेमस आहे आणि तेथे भरपूर असे व्लॉगर्स जाऊन आपला व्हिडिओ देखील शूट करतात स्कुबा डायव्हिंगसाठी.
मम्मा काय बघते कोकण सर्व रुचिरा तर सगळीकडेच फिरतोय वाटतं ब्रँड रुचिरा नाही. हा.
तारकर्ली बीचवरती विक्रांत यांचं स्कुबा डायव्हिंग आणि बोट रायडिंगसाठी आम्ही बुकिंग केली. बुकिंग फक्त होती ते म्हणजे बोटिंगसाठी आणि ते पण चार लोकांची पर्सनल बोट असेल आणि त्या तिथे त्यांनी जेट्टीवर आम्हाला घेऊन गेले. त्या जेट्टीच्या बाहेर हा फिश स्पा होता, शंभर रुपयाला दहा मिनटं असा. मी भरपूर प्रयत्न केला पण मला भरपूर भीती वाटली हे करण्यासाठी, माहीत नाही का. त्यानंतर आम्ही जेट्टीवर आल्यावरती बोटचा वेट करत होतो, ज्या बोटनी आम्हाला एक तासासाठी फिरवण्या फिरवण्यात नेणार होते. आणि त्यानंतर आम्हाला एक तासाच्या नंतर फिरून पुन्हा आम्हाला कणकवली स्टेशनला जाऊन ट्रेनसुद्धा पकडायची होती सात वाजताची. तर आम्हाला टायमिंगचं अरेंजमेंट करायचं होतं, त्याबद्दल डिस्कशन चाललेलं आमचं. कारण की ज्या बोटीच्या राईडने आम्ही जाणार होतो त्या बोटीच्या मध्यमध्ये एक तत्सुनामी बेटसुद्धा लागतं. त्या बेटावरती आम्हाला हवा तेवढा वेळ काढू शकत होतो तिथे.
मका पॉपकॉर्न किंवा चहा वगैरे, कॉफी किंवा तिथे स्पीड बोट रायडिंग किंवा अशा भरपूर काही पाण्याच्या ॲक्टिव्हिटी तिथे होत्या. पण भरतीमुळे तिथे पूर्णपणे पाणी गुडघ्याच्या वर आलं होतं आणि ते बेट दिसेनासं झालं होतं. आणि इतक्यात आमची बोट आलेली आहे आणि आम्ही बोटीवरती बसणार आहोत.
इथे वन वन वन.
आणि ज्या बेटाचं मी वर्णन करत होती ते बोट, ती बेट पुढे म्हणजे मी रेकॉर्ड केलेलं आहे व्हिडिओमध्ये, ते तुम्ही बघू शकता.
मामा बघा,
आणखीन एक सांगायची राहिली म्हणून गोष्ट, आंगणेवाडीची भराडी आई यांचा व्हिडिओ किंवा मंदिराच्या आतील गाभाऱ्यातील किंवा व्हिडिओ किंवा फोटोशूट अलाउड नव्हतेमुळे मी अपलोड करू शकली नाही.
बाबा हाय करा, हाय.
पंधरा हजार रुपये आहे.
अरे वा, मस्त आहे मग.
फॅमिली असेल तर वेगळे चार्जेस घेतात ते. त्याच्या पाठी जे व्हाईट कलरची दिसते ती एम टी डी सी ची हा स्कुबा डायव्हिंग बोर्ड आहे.
M T D C. अच्छा, हा.
ते स्कुबा डायव्हिंगला माणसे सहा हजार रुपये सोय घेतात.
वाव.
अरे बाप,
अच्छा, गव्हर्नमेंटची पण आहे.
स्कुबा डायव्हिंग म्हणजे काय असतं?
हा,
स्कुबा डायव्हिंग म्हणजे काय करतात?
पाण्याखाली घेऊन जातात त्याला स्कुबा डायव्हिंग.
Under water.
अहो, तुम्हाला नाही का टाइमपास तर केलेलाच ना.
जाणून करतात पप्पा.
जाणून सतावतात.
हे हॉटेलवाल्याने पाण्यामध्ये दोन रूम केले तरंगते. त्यांना पाण्यात राहायचं फिलिंग हवं असेल त्यांच्यासाठी
या हाऊसबोटचा रेंट आहे चार हजार रुपये पर डे. असं म्हणजे लाईक कपल वगैरेसाठी तिथे आपण व्हिजिट करू शकतो. आणि त्यानंतर थोडंसं घाबरता घाबरता मी थोडंसं बोटीच्या आत फिरायचा प्रयत्न करत होती आणि त्यानंतर मी थोडंसं पाण्यामध्ये हात वगैरे घालून थोडी मस्ती केली आणि नंतर बोटाच्या टोकाला जाऊन उभी राहिली आणि व्हिडिओ एक छोटासा शूट करावा असा छोटासा प्रयत्न केला.
सही है.
आणि भीतीने म्हणजे खूप पाणी होतं आजूबाजूला आणि बोट चालत पण होती, पण एक मजा म्हणून करायचं अशी इच्छा होती म्हणून केली आणि घाबरली.
डोंगराचा आकार बघा, समुद्राकडे मगरीच्या तोंडाच्या आकारासारखा होत गेलेला आहे. म्हणून त्याला क्रोकोडाईल पॉईंट म्हणतात.
त्यानंतर मी तुम्हाला स्टार्टिंगला जेव्हा जेटीवर होती तेव्हा मी जी बोटीबद्दल बेटाबद्दल बोलत होती, बोटीने आम्ही जिथे गेलेलो ती ही जागा जिथे आम्ही स्नॅक्स वगैरे खाऊन वगैरे ऑर्डर करू शकतो आणि काही तिथे बोटिंग्सच्या राईड्स वगैरे सुद्धा चालू होत्या.
हम्म. जाऊया ना, मजा येईल. चला ना मम्मा, पानी के अंदर.
हे काका आले, यांनी विचारलं चहा वगैरे पाहिजे का, तर आम्ही मका आणि मोदक ऑर्डर केले तिथे आणि छान असे गरम त्यांनी करून दिलेलं आम्हाला सर्व खायला. आणि मी इथे थोड्या वेळसाठी थोडंसं भीती होती पण पाण्यामध्ये उतरली मी आणि थोडंसं भिजली वगैरे.
पाण्यात भरपूर मस्ती केल्यानंतर आम्ही कमीत कमी तीन साडेतीन तासाच्या प्रवासानंतर प पुन्हा आम्ही कणकवली स्टेशनसाठी धावत पळत निघालो, कारण आमची सात बाराची ट्रेन होती. ती पण सुद्धा स्पेशलच होती. अतिशय वैताग आलेला त्या ट्रेननी, पण ठीक आहे, ऑलरेडी बुकिंग केल्यामुळे आम्हाला देवाचं दर्शन घेऊन आम्ही थेट कणकवली टू मुंबई निघालो. होप you guys तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. माझा पहिलाच व्हिडिओ आणि पहिलाच व्लॉग आहे हा, आणि मी माझ्या परीने हा शूट करण्याचा प्रयत्न केला. आणि नक्कीच शेअर, लाईक आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.